बुवांनी बरेच काही मुद्दे मांडलेत, अगदी कपड्यावर पण माझ्या बुवांनी मुद्दा मांडलेला, हरकत नाही. सुतार सुतार, फक्त हत्यार कोणी काढायचं आता लक्षात घ्या. ठीक आहे, भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. नक्कीच भजनाला मजा येणार, पण सध्याची परिस्थिती भजनाची आपण जर बघितली ते भजनाला खूप वाईट दिवस आहेत. वाईट दिवस एवढ्यासाठी म्हणेन, भजन आपलं वाईट नाही, पण सध्या मनोरंजन हे 80% आणि भजन 20% अशा प्रकारे आत्ताची भजनं चालू आहेत. पण 100% जसं बुवानी सांगितलं की आम्ही दोन्ही बुवा या स्थानाचं पावित्र्य राखून या ठिकाणी भजन करणार, कारण स्थानाला खूप महत्त्व आहे मंडळी.
हॅलो हॅलो.
कारण एखादा साप जर आपल्याला वाटेत दिसला तर आपण त्याला काठीने मारतो, पण तोच साप जर आपल्याला मंदिरात दिसला तर आपण त्याला हात जोडून नमस्कार करतो. त्यामुळे स्थानाला या ठिकाणी खूप महत्त्व आहे. या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार मानतो. भजनाची सुरुवात करूया नक्कीच. बुवानी सांगितलं की फणसगाव म्हटल्यानंतर इथे पेटव शेलाव हा विषय येणार नाही 100%, कारण व पदार्पण केल्यानंतर समजता हा भव्य दिव्य एवढा सोहळा बघूनच मन भरून येतं, पेटव शेलावचा काही विषयच नाही. त्यामुळे बुवा भजन सुरुवातीला बोलत नाहीये, सुरुवात करूया भजनाची. जरा पेटी घ्या ना. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांच्या सौजन्याने या ठिकाणी ही बारी, ही डबल बारीचा जंगी सामना ज्यांच्या सौजन्याने या ठिकाणी ठेवला आहे ते सन्माननीय श्री महेश उर्फ बंड्या नारकर, मंडळ अध्यक्ष भाजपा, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण मंडळी एखाद्या ठिकाणी कार्यक्रम डबल बारीचा ठेवणं खूप मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट साऊंडवाल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा बसलाय. कारण साऊंडवाला हा एकमेव असा माणूस असतो, एखादा डॉक्टर असला की तो काय म्हणणार की कोणतरी आजारी पडू दे आणि तो पेशंट माझ्याकडे येऊ दे, म्हणजे माझा धंदा होणार. एखादा वकील काय म्हणणार, घरामध्ये कोणाचं तरी भांडण होऊ दे, त्यांचं भांडण झाले की त्यांची केस माझ्याकडे येणार आणि माझा धंदा होणार. फक्त एकमेव हा साऊंडवालाच असा असतो की तो काय म्हणणार, एखाद्याच्या घरात शुभ कार्य होऊ दे आणि माझा स्पीकर तिथे लागू दे, म्हणून एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. मंडळी, आम्हा दोन्ही बुवांना फक्त तुमच्या चेहऱ्यावरचं हसणं आणि तुमची टाळी एवढंच फक्त आम्हाला हवंय. बाकी बुवांका भरपूर भेटलेला, त्याच्यामुळे त्यांका काय चिंता नाही, म्हणजे माका चिंता असा विषय नाही.
या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी आजचा हा सोनियाचा दिवस आहे, कारण आज हा योगायोग म्हणता येईल, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची आज पुण्यतिथी आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, कारण आज आपण हिंदू म्हणून जे मिरवतोय हे भजन पूजन कीर्तन नामस्मरण आज कोणामुळे चालू असेल ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. एकदा जोरदार टाळ्या. आता सध्या आपल्या महाराष्ट्रात एक चित्रपट गाजतोय, छावा. तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, एक मराठी म्हणून किंवा प्रत्येक कोणत्याही जाती धर्माचा माणूस असू दे, छावा हा चित्रपट जाऊन तुम्ही नक्की बघा. कारण आपल्या राजाने जे आपल्याला डोळ्याने बघवत नाही आहे त्या राजाने आपल्या सहन केलंय. एकदा नक्की जाऊन हा चित्रपट बघा, कारण आपल्या मराठी माणसाला आपण वर कधीतरी नेलं पाहिजे. या ठिकाणी सुरुवात करूया.
सुस्वागतम. सर्वप्रथम येथील रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण भूमीतील निसर्गरम्य अशा या फणसगावी श्रीदेव रवळनाथ मंदिराच्या 11व्या वर्धापना दिनानिमित्त या ठिकाणी डबलवारी भजनाचा जंगी सामना आयोजित केला आणि त्यानिमित्त आम्हा दोन बुवांची या ठिकाणी निवड करण्यात आली. त्यामध्ये मी स्वतः साई प्रासादिक भजन मंडळ फुणगूस कडेवठार तालुका संगमेश्वर, मी स्वतः बुवा गौरव अशोक पांचाळ मला या ठिकाणी पखवाज साथ करतायत. सुप्रसिद्ध पखवाजवादक अजित शिरसेकर आणि तबला साथ करतायत सुप्रसिद्ध तबलावादक प्रदीपजी साटले, त्याचप्रमाणे माझी सर्व मंडळी, त्याचप्रमाणे या ठिकाणी मला आज प्रतिस्पर्धी म्हणून जे बुवा लाभले श्री विठ्ठल रखुमाई भजन मंडळ कुरळ देवगड, गुरुवर्य सन्माननीय श्री अजित मुळम यांचे शिष्य सन्माननीय प्रवीण सुतार बुवांना या ठिकाणी पखवाज साथ करतायत. ते सुप्रसिद्ध पखवाजवादक रितेश पांचाळ, त्याचप्रमाणे तबला साथ करतात ते सन्माननीय मुळम आणि बुवांची सर्व मंडळी आम्हा दोन बुवांना या ठिकाणी या बारीसाठी या मंडळाने आमंत्रित केलं त्याबद्दल या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिला मंडळ, त्याचप्रमाणे या गावचे मानकरी पाटील, नागप, आडिवरेकर, नारकर, पेंडुरकर, त्याचप्रमाणे सन्माननीय खाडी गुरव आणि फणसगाव संपूर्ण ग्रामस्थ, त्याचप्रमाणे ज्यांच्या सौजन्याने ही वारी या ठिकाणी ठेवले ते सन्माननीय महेश उर्फ बंड्या नारकर पडेल, मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आता कोकण म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्या कोकणात अनेक कला जपल्या जातात. त्यामध्ये भजन, कीर्तन, दशावतार, शक्तितुरा नमन असे अनेक कला आपल्या कोकणात जपल्या जातात. त्या कलेतील आलेल्या प्रत्येक माणसाच्या चरणाशी या ठिकाणी, त्या कलाकाराच्या चरणाशी या ठिकाणी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे आम्हाला ज्यांनी फोनद्वारे कॉन्टॅक्ट केले ते सन्माननीय या देवळाचे पुजारी संतोषजी गुरव, त्याचप्रमाणे महेशजी खाडगे, त्याचप्रमाणे सन्माननीय बाबू आडेवरेकर, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यंकटेश नरबुवा देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे येथे महिला वर्ग सुद्धा भरपूर प्रमाणात उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचा आवाज आज तुमच्याबरोबर पोहोचवण्याचे जे काम करतायत ते साऊंडवाले, त्यांचे देखील आभार मानतोय. त्याचप्रमाणे येथे जमलेले तमाम रसिक मायबाप यांचे आशीर्वाद पाठीशी घेतोय. सत्याचा वाली श्री सत्यनारायणाला पाठीशी घेतोय. माझी ग्रामदेवता आई गुमजाचरणी नतमस्तक होतोय. या गावची ग्रामदेवता रवळनाथाचरणी नतमस्तक होतोय.
माझे गुरुमाऊली कोकणरत्न संतोष शिरसेकर बुवा यांचे आशीर्वाद पाठीशी घेतोय. संपूर्ण जगताचा आराध्य दैवत गणपती गजाननाला वंदन करतोय. भजन कसं करावं हे त्यांनी आम्हाला शिकवलं. ते आपल्या कोकणातील पंचरत्ने कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, भजन भारती परशुराम पांचाळ बुवा, संगीतरत्न विलास पाटील बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, वामन खोपकर बुवा, काशीराम परब बुवा, या सर्व पंचरत्नांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. धर्म कसा जपला पाहिजे हे ज्याने आम्हाला शिकवलं ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करतोय. आणि परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून हरिनामाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. या ठिकाणी सुप्रसिद्ध पखवाजवादक सन्माननीय आमचे मित्र बाळा पाळेकर यांच्याकडनं माझ्यासाठी हे 125 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाकडून स्वीकारतोय. या ठिकाणी सन्मान्य शाहू लांजवळ यांच्याकडनं माझ्यासाठी हे 151 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी जयसिंग आडिवरेकर यांच्याकडून देखील हे 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे सन्मान्य भाऊ व्यंकटेश नर यांच्याकडून माझ्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद, त्यांचे आभार मानतोय. सुरुवात भजनाची भजना रूपाने करूया, कारण सध्याच्या नियमावलीनुसार या ठिकाणी प्रार्थना, भजन आणि रूपावली याला 35 मिनिटं वेळ आहे. 35-40 होतली, पण बुवानी बरेच मुद्दे मांडले. सुरुवात करूया भजनाची. बुवांना नक्कीच, बुवा जेवढे बोललेत तेवढे त्यांना प्रत्युत्तर नक्कीच देणार, कारण बुवानी सांगलेला की सुतार सुताराच्या जोडी तुम्ही लावलात, पण कसं विषय हा, त्यांच्याकडे माईक गेलो की तुम्ही म्हणणार बुवा पेटवा, माझ्याकडे गेल्यावर बुवा पेटवा, आमच्या दोन्ही सुतारांचा एकदा झेंगाट चिकाटला की तुम्ही घरा हो. पण आज पेटवण्याचा काही विषय नाही, कारण जोडीला पण एवढं चांगलो माणूस दिलेलो हा, अगदी गोरो गोमटो. माका सांगता की तू पिवळो सदरो घालून इलोस, एवढे दिवस आंबे तुझ्याकडे होतात ते माका एक पेटी दिली कधी तू? काय करत नाही यंदा, माझे पण आंब्याचे बागात काही करत नाही. दुसरा विषय, बुवानी बसल्या बसल्या सांगितलं माईकचो काहीतरी विषय. ए बाबा माईक बघा रे आधी, माईक बघा.
बुवाने सांगितलं की एवढं चांगलं साऊंड होता आणि कोणाची तरी नजर लागली नाही, माझ्याकडे बघलास. बुवा रंगदेवता आहे आणि या ठिकाणी 100% मला एवढं मात्र माहिती आहे, माईक जरी नाही लागले तर ह्या स्टेजवर जी रंगदेवता आहे ती कुठेच बघायला भेटणार नाही. त्या जोरदार टाळ्या या मंडळासाठी. बुवा माईकचा विषय नाही, तुम्ही सांगला की कोणाची नजर लागली काय, नजर लागत नाही, नजर आपली वाईट असतात, जो सांगताना त्याचीच नजर वाईट असतात. दुसरा विषय सुरुवात करूया बुवांची. नक्की जेवढे बुवांनी मुद्दे मांडलेत आणि भजनाच्या माध्यमातून ही तरुण पिढी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गौरव पांचाळ किंवा प्रवीण सुतार म्हटल्यानंतर त्यांना अपेक्षित काय आहे आणि ते अपेक्षित बुवा देणं आपण गरजेचं आहे. तुम्ही लिहून घ्या की नजर माझीच लागलेली आहे. हल हल रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता, दुःख तिमिर दाटून येता, तूच किरण आशा, तूच मूर्त मांगल्याची, तूच मूर्त मांगल्याची, जपावी उरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. आ चिदरत्नाची खाण रे एकाएकी जाण रे, चिदरत्नाची खाण रे एकाएकी जाण रे, प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, स्वामी तुझी आण रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाच नाम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम. आ ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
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 प्रसन्न होऊनी करी पावन म्या पामरा.
प्रसन्न होऊनी.
करी पावन म्या पामरा.
बम बम मुखी बोलती.
बम बम मुखी बोलती.
बम बम मुखी बोलती.
बम बम मुखी बोलती.
तैसेची नाद गरजती.
तैसेची नाद गरजती.
नंदीवर बैसोनी.
नंदीवर बैसोनी.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे पार्वती.
हर हर शंकर भोळा, हाती त्रिशूळ सर्पगळा.
हर हर शंकर भोळा,
भोळा,
हाती त्रिशूळ सर्पगळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
लागो मला त्याचा लळा.
लागो मला त्याचा लळा.
लागो मला त्याचा लळा.
लागो मला त्याचा लळा. लागो मला त्याचा लळा. लागो मला त्याचा.
पुंडलिक वरदा. श्री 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 ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ, श्री गणपती गजानन, प्रभू रामचंद्र, प्रभू विश्वकर्मा, जगद्गुरु दत्तात्रय, सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण, श्री स्वामी समर्थ, श्री रवळनाथ, श्रीदेव महादेव, श्रीदेव माणकेश्वर, श्रीदेव कुणकेश्वर, श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव आरेश्वर, श्रीदेव गांगेश्वर, श्रीदेव सिद्धिविनायक, बजरंग हरी हर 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 हर. गावदेवी कुमजाई माते तुझा, आई विठ्ठलादेवी माते तुझा, आई महालक्ष्मी माते तुझा, कैलासवासी बाळ सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य संतोष शिरसेकर, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी परशुराम सुतार, छत्रपती शिवाजी, छत्रपती संभाजी. हॅलो.